बुलेटिनची सुरुवात अत्यंत महत्त्वाच्या आणि मोठ्या बातमीनं करूयात. पाकिस्तानसाठी हेरगिरी करून भारताचा विश्वासघात करणाऱ्यांची यादी वाढतीये. पाकिस्तानी उच्चायुक्तालय स्वतः एक हेरगिरीचा तळ होता, आता हे तपासातनं स्पष्ट झालंय. नुह येथून अटक करण्यात आलेला हेर तारीफनं चौकशी दरम्यान अनेक धक्कादायक खुलासे केलेत. पाकिस्तानी दूतावासात व्हिसा देण्याच्या नावाखाली भारतीय सिम कार्डची मागणी होते. हिसार येथून ज्योती मल्होत्रा आणि नुह येथून अरमान नावाच्या व्यक्तीला अटक केल्यानंतर आता नुह येथून आणखी एकाला म्हणजेच हेर असलेल्या तारीफ याला अटक करण्यात आली आहे. तारीफच्या मते तो आतापर्यंत 3दा पाकिस्तानला भेट देऊन गेलेला आहे. त्याचे काही नातेवाईक पाकिस्तानात राहतात. दरम्यान तारीफचा एक व्हिडिओ सुद्धा समोर आलाय, ज्यामध्ये त्यानं सांगितलंय की तो पाकिस्तानी अधिकाऱ्यांच्या संपर्कात आला आणि त्यांनी त्याला हवाई दलाबद्दल माहिती कशी मागितली हे सुद्धा त्याने सांगितलेलं आहे.
2024 में उसने मुझे कॉल करी, कि तुझे एक काम है और एम्बेसी आना पड़ेगा. मैंने कि चल ठीक है, आ जाऊंगा. उन्होंने कहा कि अपना एक काम भी है और अपना वीज़ा ले जाना. मैं कहा ठीक है. मैं अपना पासपोर्ट फार्म वार्म भरवा के तैयार करा कि मैं एम्बेसी में अंदर गया तो पाकिस्तान का अफसर जो आसिफ बलोच वो मिला. वो मिलने के बाद में वो बोला मुझसे कि अब मेरी जो है कभी भी बदली हो सकती है, जो ये जाफ़र है ये नया अफसर आया है जो, अब तू इसके साथ में टच हो जा. मैं इसको बता दी मैंने, अब तू इसके साथ रहियो, मैं जा सकता हूँ कभी भी. तो वो जाफ़र ने मेरा नंबर ले लिया. तो आसिफ बलोच जो अफसर था ना, वो जो जाफ़र था उससे मैं मुझे मिला के चला गया. तो मैं वहाँ से आया. उसके बाद फिर जाफ़र ने मेरे पास कॉल करी. जाफ़र बोला यही बात कि मुझे सिम चाहिए.
अधिकची माहिती जाणून घेऊया तर रामराजे शिंदे आपल्या सोबत आहे. तर रामराजे, नुहमधून आणखी एकाला अटक करण्यात आलेली आहे. तारीफ असं या हेराचं नाव आहे. त्याच्या चौकशी दरम्यान नेमके कोणकोणते खुलासे हे पुढे आलेले आहेत आणि दुसरं महत्वाचं, एकंदरीत ही प्रक्रिया कशी राबवली जात होती, काय अधिकची माहिती?
बिलकुल, खरं तर टार्गेट अशा लोकांना केलं जात होतं की ते जे सामान्य कुटुंबातून आहेत आणि दुसरं म्हणजेच की ज्यांना आर्थिक चणचण आहे अशा लोकांना टार्गेट केलं जात होतं आणि त्यांना आमिष देऊन ट्रॅपमध्ये अडकवलं जात होतं. त्यापैकी ज्योती हे एक एक्झाम्पल आहे आणि दुसरं म्हणजे की तारीफ हे एक्झाम्पल आहे. तारीफला अगोदर पाकिस्तानला जायचं होतं, विजासाठी अप्लाय केला होता, त्यासाठी तो गेला पण होता, परंतु तिथे त्याला नंतर 4 दिवसांनी बोलवलं जातं आणि सांगितलं जातं की आम्ही तुमचा विजा क्लिअर करू, परंतु त्यासाठी आम्हाला अगोदर 2 सिम आणून द्या. आणि मग तसं एक डील केली जाते, तो सिम देतो, त्यानंतर विजा मिळतो, त्यानंतर पुन्हा एकदा त्याला बोलवलं जातं, पुन्हा एकदा सांगितलं जातं की आणखीन काही सिम द्या आणि त्या बदल्यामध्ये तुम्हाला काही पैसे दिले जातील आणि असा हा व्यवहार सुरू राहतो. मग 2018 पहिल्यांदा सिम दिले, त्यानंतर दुसऱ्यांदा सिम दिले, त्यानंतर 2021 ला तो भेटला, त्यानंतर 2024 ला सुद्धा भेटला. तर सलग हे 3 वेळेस तो भेटीगाठी करत राहिला, पाकिस्तानमध्ये सुद्धा जात राहिला आणि त्याच्या बदल्यामध्ये त्याला पैसे दिले जात होते. त्याच्या बदल्यामध्ये 2 अधिकारी होते, दिल्लीतील एका जे पाकिस्तान हाय कमिशन आहे तिथून या दोन्ही अधिकाऱ्यांचा संपर्क जो आहे तो देण्यात आला होता आणि मग हे दोन्ही अधिकारी त्या संपर्कात होते आणि त्यानंतर एका अधिकाऱ्याची बदली झाली, मग दुसरा अधिकारी जो आहे तो तारीफच्या संपर्कात राहिलेला आहे. आणि त्याचबरोबर की संपूर्ण माहिती देशामधली ही संपूर्ण माहिती पुरवण्याचं काम केलं जात होतं. म्हणजेच की एअरफोर्सच्या संदर्भातचे काही डिटेल्स जे होते ते दिले जात होते आणि त्याच्या बदल्यामध्ये त्याला पैसे दिले जात होते. त्यामुळे हा ट्रॅप जो आहे तो केवळ ज्योती मल्होत्रा पुरता मर्यादित नाहीये, तर अनेकाच्या बाबतीमध्ये असं केलेलं आहे. आता ही जी संपूर्ण चेन आहे त्या चेनचा उकल झालेला आहे. आता आणखीन महत्वाचे पुढे काही चेहरे येतील आणि त्यातून नवीन माहिती मिळू शकते.
अगदी. आणखी एक महत्त्वाचं, ज्योती मल्होत्रा आणि ISI एजंटचे चॅट सुद्धा समोर आलेले आहेत आणि त्यामध्ये अनेक सवाल सुद्धा विचारण्यात आलेले होते. त्या चॅटच्या तपासणी दरम्यान नेमका काय काय खुलासे झालेले आहेत याची काही माहिती मिळते?
बिलकुल, हे चॅट जेव्हा करण्यात आले होते तेव्हा पाकिस्तानचा जो ISIचा जो एजंट आहे तो विचारतो की तू जेव्हा एअरपोर्टवरून येत होतीस किंवा अटारी बॉर्डर जो आहे तो क्रॉस करत होती, मग अशा वेळी हे बॉर्डर क्रॉस करताना कोणी तुला संशयास्पद कोणी दिसलं का, कोणी भारताचा एजंट दिसला का? म्हणजेच की रॉ आणि IB च्या अधिकाऱ्यावर सुद्धा पाळत ठेवण्याचं काम एक प्रकारे पाकिस्तानचे जे ISIचे एजंट होते ते करत होते आणि ते कोणाच्या माध्यमातून करत होते तर ज्योतीच्या माध्यमातून करत होते. त्यामुळे सुरक्षा यंत्रणांना सुद्धा एक प्रकारे टार्गेट करण्यात आलं होतं की अशा प्रकारचे जे लोक असतील की थोडं जरी काय अनयुज्युअल किंवा संशयास्पद असतील तर त्या लोकांची हालचाल जी आहे ते टिपण्याचं काम आणि त्याचबरोबर त्यांना ट्रॅप करण्याचं काम सुद्धा ज्योतीच्या माध्यमातून पाकिस्तानच्या या ISIच्या अधिकाऱ्याकडून केलं जात होतं. त्यामुळं एक प्रकारे आपल्या ज्या राष्ट्रीय तपास यंत्रणा होत्या त्या सुद्धा कुठेतरी टार्गेटवर होत्या हे स्पष्ट दिसून येतंय.
अगदी. आणि हेरगिरीचं रॅकेट नेमकं किती मोठं होतं याचा सुद्धा आपण अंदाज बांधू शकतो. यामध्ये पुढे काय घडामोडी घडतात हे पाहायचं आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.